जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live Marathi breaking news.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live Marathi breaking न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. पन्हेळी ग्रामस्थांची पाणी टंचाईवर मात, कृषी विभागाच्या पुढाकाराने श्रमदानातून बांधले वनराई बंधारे. पन्हेळी येथे लोकसहभागातून व कृषी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वनराई बंधारे बांधण्यात आले. पन्हेळी गावात दरवर्षी जानेवारी महिन्यापासून तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे पाण्याअभावी रबी पिकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे पिकाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. यावरती मात करण्यासाठी ग्रामस्थ प्रत्येक वर्षी वनराई बंधारे बांधण्याचा उपक्रम हाती घेत असतात. याही वर्षी ग्रामस्थांनी वनराई बंधारे बांधण्यास सुरुवात केली आहे. गावात दरवर्षी पाच ते सहा बंधारे बांधण्यात येतात. या बंधाऱ्यासाठी लागणाऱ्या पिशव्यांचा पुरवठा कृषी विभागामार्फत करण्यात आला आहे. बंधाऱ्यामुळे पन्हेळी गावातील सुमारे दहा ते पंधरा एकर क्षेत्रावरील भाजीपाला व कडधान्य पिके घेण्यात येतात. बंधाऱ्यांमुळे रबी हंगामातील काकडी, कलिंगड, कारली, मिरची, पालेभाजी यांसारखी हंगामी पिके तसेच आंबा, काजू व फणस यांसारख्या बहुवार्षिक फळपिकांनाही फायदा होणार आहे. तसेच जमिनीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ होत आहे. या बंधाऱ्याच्या कामात कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी दिनेश चांदोरकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. बंधारे बांधल्यामुळे पाण्याची समस्या सुटणार असल्याने शेतकरी वर्गाकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या श्रमदानाच्या वेळी गावचे सरपंच, उपसरपंच, गाव अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य तसेच महिला मंडळ तसेच कृषी विभागाचे सहाय्यक कृषी अधिकारी दिनेश चांदोरकर उपस्थित होते. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी नंदकुमार चांदोरकर, माणगाव, रायगड.